Washim मध्ये यंदा शेतकऱ्यांनी 24,000 हेक्टर क्षेत्रावर कपाशी पिकाची लागवड केली आहे. मात्र वातावरणातला बदल आणि सततच्या पावसामुळे कपाशी पिकावर मोठ्या प्रमाणामध्ये रोगांचा प्रादुर्भाव झालाय. या रोगामुळे फुलं आता गळून पडू लागली आहेत, तर पानं लाल पडतात. कपाशीचं पीक त्यामुळे धोक्यात आलंय आणि शेतकऱ्यांच्या चिंतेत आणखी वाढ झाली आहे. Washim मध्ये यंदा शेतकऱ्यांनी अशा प्रकारे 24,000 हेक्टर क्षेत्रावर मोठ्या प्रमाणात कपाशीची लागवड केली आहे. मात्र रोगाचा प्रादुर्भाव वाढत चाललेला आहे. या परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी गणेश मोहळे यांनी.
Washim जिल्ह्यामध्ये सोयाबीन पिकाचे सर्वाधिक पेरा केला जातो. खर्च अधिक उत्पन्न कमी अशी स्थिती निर्माण झाल्यामुळं यावर्षी काही शेतकऱ्यांनी कपाशी पिकाकडे वळालेले आहेत.
मागच्या वर्षी सोयाबीनाला भाव नव्हते, मागच्या वर्षी नाही तर ह्या चालू वर्षातही नाहीत आणि यावर्षी आम्ही कपाशीकडे वळलो तरी याच्यावर लाल्या असा रोग आला सततच्या पावसामुळं, तरी हे जो लाल्या रोग आहे तर हे यानं पूर्ण असं हे खाऊन घेतलं, म्हणजे त्याला बोंड नाही राहिलं, फूल नाही, पातं नाही, काही नाही, एकदम त्याला त्याची परिस्थिती बिकट झाली.
पिकात जरी बदल केला असला तरी शेतकऱ्यावर जे आसमानी संकट आहे त्यामुळं शेतकरी पुरते हतबल झालेले आहेत. Ganesh Mole, Zee Media, Washim.
Zee 24 taas.